सोबत असं वाटतं की एकोणीस तारीखला आम्ही आमच्या उमेदवाराचा आम्ही आमच्या उमेदवाराचा पाव हा आम्ही अठरा तारीखला एकोणीस तारीखला भरतो त्याच्यामुळे उद्यापर्यंत तरी आमचं नाव अनाऊन्स होईल याच्यामध्ये कुठलीही शंका बाळगण्या काही नाही ज्याला दोन दोन उमेदवार अतिशय उत्सुक असतात त्यावेळेला ज्यांचं नाव जाहीर झालं आणि त्यांनाचं नाव जाहीर होऊ शकलं नाही दोघांनी एकत्र येऊन फॉर्म भरणं फार महत्व आणि त्याच्यामुळे सगळ्यांची मनं राखणं त्याच्यामध्ये काही वेळ जातो परंतु निश्चितपणे एकमताने निवडणूक लढवली जाईल आणि जिंकली जाईल एक गोष्ट आहे म्हणजे आम्ही प्रचार हा उमेदवाराचा करत नाही आम्ही महायुतीचा प्रचार करतो आणि आम्ही मोदी साहेबांचा सा प्रचार करतो आमच्या कुठल्याही सभेमध्ये आम्ही उमेदवार जाहीर केलेले नाही आमचा उमेदवार आदरणीय मोदी साहेब हेच आमचे उमेदवार आहेत हे सांगत आम्ही लोकांपर्यंत गेल्यामुळे आम्हाला उलटा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आणि त्याचा खूप फायदा आम्हाला या इलेक्शनमध्ये होईल एक गोष्ट अशी असते की खालच्या स्तरावर समन्वय होणं फार महत्त्वाचं असतं कारण काय होतं की एखादी ग्रामपंचायत निवडणूक झाली त्याच्यामध्ये एकामेकाच्या विरोधात लढलेले असतात नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकामेकाच्या विरोधात लढलेले असतात आणि मग ती मनं जुळवण्याच्या दृष्टीने या याचा फार उपयोग होतो आणि त्याच्यामुळे त्या ग्रामीण स्तरावर ह्या मिटिंग होणं आणि सर्व कार्यकर्त्यांच्या म्हणजे आमचा काही एक पक्ष नाही आहे आमच्याकडे भाजप शिवसेना राष्ट्रवादी आर पी आय त्याच्यानंतर जा जानकर साहेबांचा सा पक्ष आहे आणि म्हणजे बा इतर अनेक पक्ष ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला याच्यामध्ये यश मिळवायला लागेल आणि हे यश चांगल्यापैकी मिळेल याची मला खात्री आहे आणि सगळ्यात चांगलं गोष्ट म्हणजे एकत्र आल्यानंतर सत्तर टक्के जवळजवळ शिवसेना आणि भाजपनं आम्ही सत्तर टक्के आहोत या विधान यामधून यावर तर ही एक प्लस पॉईंट आहे आपल्याला हा एक त्याचा ॲडव्हान्टेज आहे म्हणून मला अजून याची तारीख वगैरे काय कळलेलं नाही आहे पण जर अमित भाई येत असली तरी अतिशय आनंदाची बाब आहे आणि त्याच्यामुळे एक चैतन्य सगळ्या कार्यकर्त्यांच्यामध्ये येईल कारण ते आमच्या युतीचे शिल्पकार सुद्धा आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या आम्हाला अतिशय दुसरा असा विषय आहे की सध्या किरण सामंतही जोरदार तिकिटासाठी प्रयत्न करतात मात्र याच वेळी आज अशी एक बातमी आली आहे की अमित शहाने सांगितले की नारायण राणेना थांबा म्हणून सांगितलं आहे आणि किरण सामंतांनाही थांबा दोन दिवसानंतर निर्णय होईल यावर आपलं प्रतिक्रिया काय ते काय बोलले मला माहिती नाही मी कशी प्रतिक्रिया देऊ आता थांबायला सांगितलं तर ते फॉर्म भरताना मी सांगितल्याशिवाय फॉर्म भरू नये थांबा मी दुसऱ्याची समजूत काढतो मग तुम्ही फॉर्म भरा असं असू शकेल आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईनचं युट्यूब चॅनल